आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
विरदेलच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा, देवकर विद्यालयाची राज्यस्तरीय स्पर्धेत धडक. विभागीय शैक्षणिक क्लब स्पर्धेत परदेशी भाषा क्लब प्रथम, विद्यार्थ्यांच्या गरुड भरारीनं तालुक्याचं नाव उज्ज्वल. शिक्षणाच्या क्षेत्रात सातत्यानं नवनवीन प्रयोग करणाऱ्या आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त गोविंद संपतराव देवकर विद्यालय, विरदेल, तालुका शिंदखेडा या विद्यालयानं पुन्हा एकदा आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. नंदुरबार इथं आयोजित विभागीय स्तरीय विविध शैक्षणिक क्लब सादरीकरण स्पर्धेत विद्यालयाच्या फॉरेन लँग्वेज क्लब न प्रथम क्रमांक पटकावून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी आपली जागा निश्चित केली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी थेट जागतिक भाषांवर मिळवलेलं प्रभुत्व पाहून उपस्थित मान्यवरांनी विरदेलच्या या गरुड भरारीचं विशेष कौतुक केले. विद्यालयाच्या या यशानं साता समुद्रापारच्या भाषांचा विरदेलमध्ये डंका पिटला आहे. सदर अभिनव स्पर्धेमध्ये विद्यालयाचे राज्यस्तरीय आयडॉल शिक्षक पुरस्कार प्राप्त गुणी व उपक्रमशील, कल्पक, रंजक आणि प्रभावी अध्यापनासाठी तसेच शिक्षकांच्या अनेक प्रशिक्षण वर्गात तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून सुपरिचित असलेले सुनील चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली परदेशी भाषा क्लबचे सादरीकरण करण्यात आले. अत्यंत कल्पकतेनं तयार केलेल्या या क्लबमध्ये विद्यार्थ्यांनी केवळ भाषांचं ज्ञानच दिलं नाही, तर त्या संस्कृतीचं दर्शनही घडवले. सहभागी विद्यार्थी प्रतिनिधी नैतिक बेहरे, चिन्मय चौधरी, सागर मगरे, मनीष बेहरे, उबेद खाटीक आणि प्रथमेश शिंदे या विद्यार्थ्यांनी जर्मन, फ्रेंच, रशियन, चिनी, जपानी, अरबी, इटालियन, पोर्तुगीज, आफ्रिकन तसेच आपल्या संस्कृतीची जननी असलेल्या संस्कृत आणि शेजारील नेपाळी अशा विविध भाषांमधून संवाद साधत उपस्थितांची मनं जिंकली. ग्रामीण भागातील मुलांनी जागतिक स्तरावरील भाषा इतक्या आत्मविश्वासानं तयार केल्यामुळं सर्वांच्या भुवया उंचावल्या होत्या. या उज्ज्वल यशानिमित्तानं सर्व स्तरातून सर्व गुणी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांवर कौतुकांचा वर्षाव आणि मान्यवरांची शाबासकी प्राप्त होती आहे. विद्यालयाच्या या ऐतिहासिक यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट नानासाहेब श्री एस बी देवकर आणि सचिव बाळासाहेब ॲडव्होकेट श्री बी एस देवकर यांनी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे विशेष कौतुक केले. शिंदखेडा तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी डी एस सोनवणे, शिक्षण विस्तार अधिकारी एस पी चौधरी, विरदेल केंद्राचे केंद्रप्रमुख गुलाब सोनवणे, केंद्रप्रमुख बच्छाव यांनी या यशाची दखल घेत विद्यालयाला शुभेच्छा दिल्या. विद्यालयाच्या यशाचे शिल्पकार या यशामागे विद्यालयाचे मुख्याध्यापक जे एस पाटील, पर्यवेक्षक एस एस गोसावी, सांस्कृतिक विभाग प्रमुख आर एच ठाकूर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांचे मोलाचं योगदान लाभले. विरदेल ग्रामस्थांनीही आपल्या गावच्या शाळेनं राज्यस्तरावर नाव नेल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. ग्रामीण भागातील टॅलेंटला योग्य दिशा मिळाली की ते जागतिक स्तरावर चमकू शकतं, हे या निकालानं सिद्ध केलं आहे. आता आमचे लक्ष राज्यस्तरीय स्पर्धेत सुवर्णपदक मिळवण्याचं आहे, अशी आशा प्रशासकीय समिती देवकर विद्यालय विरदेल यांनी केली आहे. प्रतिनिधी राकेश बेहरे पाटील.
काय क्षणी आला मी त्यांना फक्त सुलभकाचं काम करायचो. मार्ग म्हणजे सर्व विद्यार्थ्यांचा सर्व समभाव असणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, मी त्यांना ग्रुप लर्निंग काय असते, सब्जेक्ट फ्रेंड काय असतो हा कन्सेप्ट क्लिअर केला. या विद्यार्थ्यांमधून एकाला विषय मित्र म्हणून निवडला, ज्याचं इंग्रजीवर चांगलं प्रभुत्व होतं. तो इंग्रजी चांगल्या प्रकारे प्रत्येकाला सब्जेक्ट फ्रेंड नावाचा कन्सेप्ट मी शाळेमध्ये सुरू. अशा एकोणीस विद्यार्थ्यांचा मी समूह केला आणि त्यांना अट होती आमची फक्त जो शाळे सुरू होण्याच्या अगोदर आफ्टर स्कूल आणि बिफोर स्कूल जे विद्यार्थी कॉन्ट्रीब्युशन करतील किंवा जे विद्यार्थी शिकण्यासाठी सक्षम असतील अशा विद्यार्थ्यांनी या क्लबमध्ये सहभागी व्हायचं. त्याच्यामध्ये हुशार किंवा कमी येणारा असा विद्यार्थी नव्हता. सर्वात पहिले मी एक विद्यार्थ्यांची मुलाखत राबवली होती. व्हिडिओ लावतो जरा. जागतिक स्तरावर वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात, त्यापैकी आज जर्मन देशातील जर्मन भाषेमधील आपले विद्यार्थी एकमेकांशी कशा पद्धतीने जर्मन आणि इंग्रजीचं संभाषण एकमेकांशी साधतायत याचं एक सादरीकरण आज आपण बघणार आहोत. Start now.
Hello. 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 Guten Morgen. Good morning. Very good morning. Wie heiße Sie? What is your name? My name is Janvi. Sehr fine. Nice to meet you. Nice to meet you. Wie geht es Ihnen? How are you? I am fine. Is you are student? I am student. I am also student. Woher kommen Sie? How are you from? I am from Virdel. Welcome. Welcome. Danke.
या ग्रुपमध्ये असणाऱ्या मुलांची बऱ्यापैकी होती. दुसरी गोष्ट, आमच्या या क्लबने एवढे उपक्रम राबवलेले की त्या आम्हाला आनंददायी शनिवार म्हटला म्हणजे आमच्या क्लबच्या सदस्यांना, मला बोलवत नाही, आमच्या सदस्यांना प्रत्येक जिल्हा परिषद शाळेवर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.